सरप्राईज काय आहे, आमचं सरप्राईज तिथं स्टेजवरच असतं. थोडक्यात भाषा, विविध भाषा. आता शेवटी कसं असतं, एक चतुरस्थ कलाकार असतो, ऑब्झर्व करून एखादी कलाकृती सादर करणं, काय मिमिक्री आर्टिस्ट असतात, त्यांना वेगवेगळे आवाज काढता येतात, पटकन भाषा पकडता येतात. आमच्याकडे बरेचसे कलावंत तसे कॅरेक्टर पकडणं, भाषा पकडणं आहे, असे आहेत.
ऋत्विक प्रताप आहे,
आणि सगळ्यांनी जर असं वेगवेगळ्या भाषा सारखं पकडत राहिलं तर त्यात गंमत करायला ना, एक काहीतरी गोष्ट राहिली पाहिजे. आता मी कोकणातली भाषा बोलतो सातत्याने, हा आगरी भाषा बोलतो, हा घाटावरची भाषा बोलतो, भोजपुरी बोलतो, नेपाळी बोलतो, पण मला असं वाटतं की मी माझ्या भाषेत सातत्य टिकवून ठेवलं आहे. माझ्या भाषेचा लोकांना कंटाळा आलेला नाही आहे. याचं कारण असं, मी त्याचा अतिरेक केलाच नाही आहे. मी त्यातला गोडवा म्हणजे गोस्वामी सर मला नेहमी वारंवार सांगत असतात, तू ना ह्या पद्धतीचंच काम कर, तू इतकं सटल काम करू शकतोस ते.